अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या कृपेने आणि जे आज माझा व्हिडिओ बघितलेला आहे यांच्या कृपेने मी आजचा माझा सर्वप्रथम व्हिडिओ शेअर करत आहे. तर आजचा विषय हाच आहे की मी एक भारतीय सैनिक आहे आणि जास्त प्रमाणात जे समाजापासून दूर गेलेलो आहे, कारण आमची जे ड्युटी वगैरे जे असतात तर ते एकदम छावणी जंगल ह्या एरियामध्ये असतात. पण कुठंतरी बघा की आपल्या आतमध्ये जे विचार प्रकट झालेले आहेत तर ते लोकांपर्यंत कसे पोहोचावात की बा एखादं, कारण मी पण एकदम गरीब परिस्थितीतून आलेलो आहे. तर या परिस्थितीमध्ये किंवा त्या मुलांना काय असतं, पैसा वगैरे असतं, पण मार्गदर्शन भेटत नाही की बा सैन्यामध्ये कोणा कसं यावं, काय आहे काय नाही. तर या सर्व गोष्टीचा विचार करून मी आजचं हे यूट्यूब चॅनल आहे ते चालू करतो आहे. आणि आजचा विषय जो आहे विद्यार्थी मित्रांनो, ती की नेमकं यूट्यूब चॅनल मला तर सर्वात प्रथम तर हे वाटत होते बा नेमकं सुरुवात करू तरी कुठून करू, कारण काय असतं माहिती आहे का, सूर्य जो असतो ना सूर्य, तर सूर्य चमकतो, पण जर ज्यावेळेस त्याच्यासमोर ढग येत असतात तर त्याचा प्रकाश पृथ्वीपर्यंत पडत नसतो. तसंच माझंही झालेलं आहे, कारण खूप काही दिवस झालेले आहे मी यूट्यूब म्हणजे अभ्यास सोडलेला होता. पण ॲक्च्युली काय आहे की जुनून असतो ना प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, तर त्या पद्धतीनुसार मी ते करण्याचा आता प्रयत्न करू लागलो. कारण मला ते विचार आहे की नाही बा तुझ्यामध्ये जी फौजची ॲक्टिव्हिटी, जी आन बान शान जी आहे, तर ती मला आता म्हणजे ते विचार माझ्या डोक्यामध्ये घुमत राहतात आणि ते मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तिच्यामध्ये असताना काय झालेलं, मी आता माझा हा जो ड्रेस आहे ॲक्च्युली हा ड्रेस माझा याच्यामुळे झालेला आहे असं की मी ट्रेनिंग करत होतो आणि काही मेडिकल इश्यूमुळे मी आता मिलिटरी हॉस्पिटलमध्ये काही ॲडमिट झालो होतो. मग इथं असताना यार आणि भगवंताची पाच पूजा मी सकाळ संध्याकाळ करतो, तर मला हेच वाटलं यार की आपल्यापर्यंत ते मोटिवेट आहे, ज्या काही गोष्टी तर ते मुलांपर्यंत कशा आणि कशा पद्धतीनुसार प्रकट केलेल्या जावा की ते भविष्यामध्ये आपण रिटायर झाल्यानंतर बा भावी पिढी जी येणार आहे तर त्या भावी पिढीपर्यंत आपले विचार ते टिकून राहावा. कारण भारतीय सैनिक हा कानाकोपऱ्यामध्ये काय ते संरक्षण करत असतो. हे तर या सर्व काही गोष्टींना इथं काही गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. हो, आणि एक संरक्षणच्या उद्देशानुसार काही आम्हाला नियम पण दिलेले असतात, कारण प्रत्येक गोष्ट मी छावणीतली तुम्हाला काही दाखवू शकणार नाही. तर आता सध्या मी जर म्हटलं की माझी ओळख जर करून द्यायची सांगितलं तर मी एक भारतीय सैनिक टेक्निकल या पदावरती मी कार्यरत आहे. आता युनिट तर माझं म्हणजे युनिटमध्ये एका ठिकाणी राहतच नाही आणि सर्वच जर म्हटलं कधी तर माझं सर्व देशच माझं घर आहे, मी ते मान्य केलेलं. कारण घर सोडलं तेव्हापासूनच या भारत मातेच्या सेवा आवश्यक आहे. कारण लहानपणीपासून एक इच्छा होती की बा भारतीय सैन्यामध्ये जावं. इथं आल्यानंतर समजलं की बा एक बाहेरचं जीवन काय असतं आणि एक आमचं आर्मी पर्सनचं जीवन काय असतं हे आम्हाला काय समजून आलेलं आहे. तर याच्यामध्ये या भारताचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी काही आपले जे नवयुवक जे माझा काही व्हिडिओ बघत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांना जे समस्या असतात काय नवीन मुलांना की काय कोणाला कोणी मार्गदर्शन करू शकत नाही वेळेवरती बा, मग ते काय काही चुकीच्या मार्गाकडे जातात, आहे की नाही. ते एक गाणं म्हणतात आणि आहे बघा की भरकटलेल्या वाट्यावरती तू येशील केव्हा सरळ वाटेला. म्हणजे कोणी ताकद असते, पैसे असतात, पण त्यांना मार्गदर्शनच नाही राहत. तर अशा वेळेस तर आपल्याला आवश्यक जर म्हटलं कधी तर मार्गदर्शनाची काय आवश्यकता असते विद्यार्थी मित्रांनो. आता या जीवनाची जे जर म्हटलं कधी तर आता ही रूपरेषा जी आता भरपूर काही सांगायचं जर झालं तर इथं मौल्यवान गोष्ट आपण जीवन जगत असताना या सर्व माझ्या आवडत्या प्रेक्षकांना एक माझी विनंती आहे की आपले हे जीवन आहे ना लाखो मोलाचे विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं. आपल्या या जीवनाला किंमत केव्हा लागू शकते, भगवंतांनी आपल्याला हे शरीर दिलेले आहे आणि त्यांची सर्व व्यवस्थित सर्व देखरेख ठेवणे आपले कर्तव्य आहे. दारू गुटख्या या व्यसनापासून ना दूर राहावा आणि त्याच पद्धतीने हे जे सर्व आपल्याला दिलेले लाख मोलाचं शरीर ते जपून ठेवा, हे सर्वात महत्त्वाचं. त्याच्यानंतर आपलं करिअर असतात, मग कोणाला काय जायचं असतात काय काय नाही, दररोज आपण काहीतरी शिकवावं हेच एक इच्छा असते. आणि जो रस्ता जो आपल्याला शिक्षक लोकांनी दाखवलेला आहे त्या शिक्षकाच्या वाटेवरती जावं हेच आपलं एक तथ्य दिलेलं आहे. <clears throat> लक्ष राहेपर्यंत हेच आहे की आपल्या डोळ्यासमोर दिसणारे आपले भगवंत जे सूर्य जे आपल्याकडे दररोजचं काही प्रेक्षकांना सूर्यवाणी चमकावं. तर.